नमस्कार, मी नूतन तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. आज माझ्या मम्मीनी मोकळी सुटसुटीत भेंडीची भाजी बनवलेली आहे. काही लोक भेंडी खात नाहीत कारण ती चिकट होते, पण आपण जर या पद्धतीने बनवाल तर आपण नक्की खाल, आपल्याला आवडेल, अजिबात चिकट होत नाही. साहित्य बघून घेऊया. अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे, एक मोठा बारीक कापलेला कांदा, एक टोमॅटो, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 9 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा हळद, 2 मोठे चमचे तेल, चवीनुसार मीठ. एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. भेंडी आपल्याला कमी जास्त हवी असेल, सपोज आपल्याला पाव किलो भेंडी घ्यायची असेल तर घेऊ शकता. आपण आता कृती बघूया. प्रथम आपल्याला थोड्याशा तेलामध्ये भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. अशा प्रकारे भेंडी जर फ्राय केली थोडीशी तर ती अजिबात चिकट होत नाही. भेंडी जी आहे ती आधी मी स्वच्छ धुवून कापडाने पुसून मग कापून घेतली आहे. वरून तेल थोडंसं टाकायचं आहे अजून. आपली भेंडी जी आहे ती परतलेली आहे. सोबतच माझ्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. भेंडी फ्राय झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. ही जी भेंडी आहे ती मला डाळ भाताबरोबर खूप आवडते, छान लागते डाळ भाताबरोबर. कृती बघूयात आपण. तेल गरम करायचं आहे आपल्याला कढईमध्ये. तेल गरम करून आपल्याला त्यामध्ये बारीक कापलेला लसूण टाकायचा आहे. त्यानंतर कांदा, थोडं लालसर भाजून घ्यायचं आहे कांदा आणि लसूण. पूर्ण साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, चेक करू शकता. कांद्यानंतर आपल्याला मिरची टाकायची आहे, बारीक कापलेली हिरवी मिरची. मिरची देखील फ्राय झालेली आहे.
थोडीशी हळद टाकायची आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे. मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो थोडासा आपल्याला मऊसर होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर पण मिक्स करायची आहे आपल्याला. त्यानंतर आपण जी फ्राय केलेली भेंडी आहे ती टाकायची आहे. या प्रकारे कापून घ्या भेंडी. भेंडी देखील परतून घ्यायची आहे आपल्याला चांगली. झाकण देऊन आपल्याला 5 ते 7 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. चांगली शिजून घ्या भेंडी. तयार आहे आपली भेंडीची भाजी. सोबत डाळ भात, चपाती, भेंडीची भाजी, छान कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करून बघा. Like, share and comment. Thanks for watching video.